तरी बघा ही मंडळी आपली, ह्यांच्यासाठीच ॲक्च्युली आजचा प्लॅन केलेला. तर मासे ना गंप्याच्या इकडे आहेत, पण ब्लू लाईन गोबरे ते बघा. शाबास गंप्या, दुसरं काढलंस मस्त. भावेश म्हणता लागला, पण नंतर म्हणता सुरुवातीक लागला, आता काय वाटत नाही त्यामुळे.
बीळ कडून असेल तोडे केवढे बघा.
होय होय होय, छोटं बीळ होतं आणि तोडे बघा असली मोठी साईज. नमस्कार मित्रांनो, tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 3 वाजले संध्याकाळचे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण बेट फिशिंगला चाललोय आपल्या जुन्या स्पॉटवर. तिकडे बघूया काय हुक होत आहे का. ॲक्च्युली आपले सबस्क्रायबर मंडळी येणार होती तिकडे गरवायला, तर सकाळपासून तिकडेच होती. मला वाटतं काय बाईट नाही त्यांना, आता जाता जाता त्यांना भेटूया आणि मग पुढे जाऊया, कारण संध्याकाळी कदाचित बाईट होईल. बघूया चेक करून काय ब्लू लाईन गोबरं बिबरं तरी लागतात काय. ही मंडळी पण आहे बघा, गंप्या आहे हेवी ड्रायव्हर, भावेश आहे आणि मी आहे. आणि रस्तो हेवी ड्रायव्हरपेक्षा हेवी आहे. होय ना. रस्त्याचं काम चालू आहे ॲक्च्युली, माती टाकलेली आहे गेल्या वर्षीपासून चालू आहे. तर आता कामगार आले, बघूया आता केव्हा होईल तो माहित नाही. नजारो बघा कसलो दिसता, पण आपला गाव वरती आहे ना आता, त्याच्यामुळे असा खाली जावं लागता. हो बघा नादखुळा नजारो. तरी बघा ही मंडळी आपली, ह्यांच्यासाठीच ॲक्च्युली आजचा प्लॅन केलेला, म्हणजे ह्यांच्यासाठीच आलो मी इकडे भेटायला. नाव काय दादा तुझं?
सर्वेश सुर्वे, देवगड.
सर्वेश सुर्वे, देवगड.
रजत कणकवली, प्रसाद लोरे, आशीर्वाद लोरे.
हे सगळे लोऱ्याचेच आहेत, तो देवगडचा आहे. गरवलात ना सकाळपासून, काय काय लागला? ॲक्च्युली मी सकाळी जाणार होतो मित्रांनो, पण टाईमच भेटला नाही, त्याच्यासाठी बोललो चला भेटून तरी, म्हणून मग आता प्लॅन केला. तर आता मी गरवायला चाललोय, तर ह्या मंडळींना बोललो चला रस्त्यात तरी भेटा. गिफ्ट पण आलंय, धन्यवाद. तर आता आम्ही फिशिंगला जातो, बघूया तुम्ही काय ठेवलं सकाळपासून ते बघतो आता. काहीच नाही लागलं ना, टाइम पण वेगळा होता. तर चला, तर आता गंप्या मी भावेश चालू आहे फिशिंगला. ही मंडळी आता चालली फोंड्यात, फोंड्यात चालत ना. चालेल, छान वाटलं भेटून सगळ्यांना. नेक्स्ट टाइम परत भेटू कधीतरी या गावाकडे, तिकडेच पार्टी करूया वाळात. धन्यवाद. बऱ्याच दिवसानंतर इकडे दर्शन झालं आहे आंबोळगडचं. ते काका आहेत, जाळं पालवतायत, बघतायत. एकदम छोटीशी होडी आहे, लाकडाची असते ना जुनी होडी, ती आहे. तर जाळ्याला बघतायत काय लागलं काय, उचलून उचलून. चला तर इथे खाली जाऊया आपण. खाली उतरायला इकडे आहे साधारण जागा. तर मित्रांनो इकडे बरेच दिवस पाणीच वरती आलं नाही मला वाटतं, तर उन्हाने मीठ जमलं बघा. हे बघा मीठ टाकू भावेश, ओरिजिनल मीठ टाकू समुद्रावरचा.
हा बघितलंस?
हा बघा ओरिजिनल मीठ समुद्रावरचा. जाडा मीठ आपल्याला सापडत नाही मार्केटमध्ये. हा घेऊन ठेवूया काय,
चाटून बघ जरा.
तू चाटून बघ गोडा की खार आता.
मरणाचा खार असता मेल्या पाणी.
हा बघा लय मीठा मित्रांनो, लय मीठा.
लय मोठा झाडा.
तर सेटअप बिटअप बांधला नाही आहेत. आज बांगडो ना छोटो भेटलो बघा, म्हणजे मोठं पण होतं पण लयच मोठं होतं, तर कामाचं नाही, एकदम मोठे होते. तर छोटे बांगडे आणलेत हे बघा, ह्याच्यामध्ये छोटा बांगडा आहे, छोटा बांगडा. तर मी इकडे सेटअप लावलाय, बघूया मारून. जिग प्लेट वगैरे, रबर वगैरे. भावेश तिकडे करू बसलो जाऊन तो बघा. आणि बरीचशी इकडे मंडळी येते आणि कचरा करून जाते बघा कोळ्यासारखी. भावेशान सुरुवात केला. भावेश कोण मारता की?
आता म्हणता म्हणतात मारू लागला.
होय ना, बघितलंच म्हणजे मी चालू ठेवते कॅमेरा, म्हणजे वडीत तरी कोणतरी. तर भरती आहे मित्रांनो, पाणी आता खाली खाली चाललंय, हाय टू लो चालू आहे.
आधी चालला थोडा वेळ बसत पण नको.
होय हाय टू लो, नाही नाही खाली जाईल आता. तर जिग प्लेट मारून बघतोय मी, खालना कोणतं उचलला तर उचलला, ब्लू लाईन गोबऱ्यान बिबऱ्यान जवळच मारतोय. खाली तळाक जाऊ दे मित्रांनो, तळाचो मासो काढूया आज. पाणी मस्त आहे एकदम. रबर लावून बघूया. बघा कसला पाणी दिसता बघा. आता पाण्यात मासो जरा दिसू होतो. एक 21 ग्रॅमचा जिगेड आहे, रबर आहे. पोकरान बिकरान उचलला तर उचलला. सध्या माशांची ॲक्टिव्हिटी कमी आहे इकडे पण, त्याच्यामुळे इकडे फेरी नाही मारलेली. बऱ्याच दिवसानंतर फेरी मारली आहे, बघूया. तर रॉड फिशिंगवर चालू आहे गेम आपलो. कोण उचलला तर उचलला ना कोणीतरी. काय ता लागला गंप्याक, बघतो आता काय लागला आता. ब्ल्यू लाईन पण चालत गंप्या. काय हा blue line, blue line, blue line, blue line गोबरो का हो बघा, ब्ल्यू लाईन गोबरो तरी लागलो, येऊन मरू देत.
फुल पाखरू लागला, फुल पाखरू.
फुल पाखरू पहिला तरी लागला निळावाला. तो बघा आमचो माणूस एक खय गेलो तो बघा.
आधी ठेवतोय ना, नंतर सोडूया.
होय सोडून ठेवून दे. हो बघा लय लांब गेलो हा. तर मासे ना गंप्याच्या इकडे आहेत, पण ब्ल्यू लाईन गोबरे ते बघा. शाबास गंप्या, दुसरं काढलंस मस्त. तसलं पण चालतात, काढ तू कसलं पण. दोन मासं काढला ना गंप्याने येऊन. लागलो वाटतं परत, बघूया आधी. आ हा काढ तुझा गोबरा म्हणता स्पॉटेड. अरे स्पॉटेड गोबरा काढला मस्त, शाबास गंप्या. आता मासं थंय जात कोपऱ्यात आलंय थांब, हयतेच आलेलो दोघं पण उठून. आता स्पॉटेड गोबरो काढला. वर कर, वर कर, वर. चांगली साईज आहे, चांगली साईज आहे स्पॉटेड गोबरा.
गंप्याची इथं मासं होता मित्रांनो, इकडे आमच्या इथं काय नाही आहे.
गोबऱ्याचा ताना वाटता
गोबऱ्याचा ताना हळूहळू
हळूहळू चांगल्या गोबऱ्या.
चांगलो गोबरं पण लागत. गंप्या क्वालिटी सुधरवताय हळूहळू, चर्च बिरच काढीत पण जरा वेळ लागत ते का.
होय
भावेश मी मेलेलो, आमचा बेटच खाऊन जात आहे कोणता सारखा सारखा मित्रांनो. हा बघा तो सूर्य गायब झालाय तो बघा, एंडिंग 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 चालू आहे आता, गायब होत.
माका डाऊट आलो हा, वजन येत नाही म्हणजे वाटा कोळंबी पण खाल्ला ना.
हो बघा गंप्यान अजून एक मासो काढला ना, ब्लूलान गोबरो. हो बघा, जाऊ दे, ब्लूलान गोबरं तरी वाढवताय गंप्या, मरू देत.
होय, तोच लागतो तो आज, म्हणजे बाकी काही.
भावेश म्हणता लागला, पण नंतर म्हणता सुरुवातीक लागला, आता काय वाटत नाही. ब्लूलँड गोबरो बिरो असत बघ.
असलो तर तो जेवढं हलकं येता म्हणजे असलो तर तोच, नाही तर पेवलो असतं रे. दुसरं मासं नसत कदाचित, असलो तर ब्लू लाईनच.
हा मोठो आहे आपण, काढ काढ
कसलो पीस हा बघ, ब्लू लाईन नाही वाटता, मोठोचा दुसरं चर्चो काढले की काय
दाखव काय काढलंस. बापा बापा, यो म्हणत होता तो दुपारी, यो कसलो येता तसलो तो. हो बघा, हो बघा काय पीस
तरीच म्हटलं कसा वजन लागत रे दगडा एवढा ता.
काय काढला ना बघा, जाली मग हा बघा.
लकीला नवीन गोबऱ्यान चालू केला ना आज आता काय कारण आता लगेच लागली माका.
झेब्रा गोबरा काढला या, झेब्रा गोबरा मित्रांनो, झेब्रा गोबरा की कसला गोबरा रे हा काढला ना तो भावेश. आणि गोबरो पण त्याका जरा सोडून देऊया, जा रे.
उलटी झाली रे, गेली की काय गेलीच वाटता.
होय बघ सुटली,
थोडासा वजन येता कसला तरी हा काढलं 5 किलो तो काढलं एकदा तो.
येईल येईल.
आता लक
बऱ्याच दिवसांनी येईल बघू भेटली, बऱ्याच दिवसांनी येईल बघू भेटली.
लय दिवसांनी लक उजडलं या
लयच बारीक आपण हा काय मानकुट बिनकुट आवडला, सोडून देते का जा.
मजबूत.
हो बघा, हो मित्र पण आलो गरवूक. काय काढलं?
खोबरे दोन.
एका पण दोन कोपरं लागलं. हो बघा, तोच मासो आज आहे, आज दुसरं मासोच नाही हा. कंप्यान 3-4 काढला ना. हो एक, होय बघा एक. काय लावतं चिंगळा, काय आला माकुल, माकुल आणि चिंगळा.
माकुल आणि चिंगळा होतो.
आहे तेच हो सेटअप परवाडता, धोंडो जाता आणि मोठं दगड लावलं रे.
नाही, इकडे दगडे आणायला आता विसरलो ना. तर दगडी त्या साईडला भेटतात दगडी, समोरच्या साईडला.
हा दगड ना भेटत हो इथे नाही.
इकडे नाही भेटत.
नाव काय तुझा?
संकल्प दुर्गवळे.
संकल्प दुर्गावळी. काय अरे माझी घरी आहे तिथं टाकलेली. वडता काय बघ, कारण मी हातात ठेवले ना नाही वाढणार, मग माहिती आहे. <laughs> गंप्याक काही नाही काही ब्लू लाईन लागतात
साधारण साधारण.
साधारण साधारण बघतोय. चला तर मित्रांनो बेट संपला आपला, जास्त काही बेट आणलो नव्हतो आपण, तर मासे काही जास्त नव्हते, रिपोर्ट नव्हता. आता काय मासे लागत नाही असंच आलेलो आपण. तर हो एक लालो मासो पकडला ना गंप्यानं आत्ताच दाखवले ना तुमका, याच्या अगोदर 2 ब्लू लाईन पण पकडला ना. हो बघा चांगलो आहे एकदम, मस्त लागतात टेस्टी. काय म्हणतात माहीत नाही. तर इकडे बघूया या मासे किती गंप्यान पकडला ना.
आता खळीत तर काय होतं पण नाही माहिती. तिकडे टाकून ठेवलेलं तिकडे,
एवढंच?
अजून तिकडं
हा काय इथे काय आहेत, 3 आहेत. हां 1 2 आणि 3 गोबरत ब्लू लाईन, 3 शबास. आणि एक स्पॉटेड पकडला होता मित्रांनो ना, तो जरा जाली मग
इकडं इकडे एका टाकलेले आहेत.
अख्ख्या कातळावर ठेवलेले काही नाही काही.
इथे नाही, ह्या त्या रस्त्याची नीचे असते. हे बघ,
हा हो एक स्पॉटेड चांगलो आहे. हो बघा 4 आणि 5, 5 ब्लू लाईन गोबरं, एक हो स्पॉटेड गोबरं, हो चांगलो आहे. हो बघा मस्तच.
ते दोनच अजून.
हां ते 2 अजून मित्रांनो, हे तो चांगलो लागलो एक, सगळं जिवंतच ठेवलेलं.
मोजला किती झालं?
शबास. 6 गोबरं वाटता ब्लू लाईन, 6 ब्लू लाईन आणि एक स्पॉटेड. मस्त गंप्या, शाबास गंप्या. पावलो तुका, 8 मासं काढलंस, आंबोळकडचो देव पावलो तुका.
8 मासे काढले.
चल.
पावलं.
आणि तिकडं भावेशान पेटवला ना धग. काय मित्रांनो विषय माहिती आहे, बरीच मंडळी आली होती ना, बराच कचरा केला, बराच कचरा केला होता इकडे तिकडे, खाण्याचे रॅपर्स वगैरे बाटल्या वगैरे टाकल्या होत्या. तर ते आता भावेश जाळतोय तिथे. तो बघा बहुतेक इथला सगळा कचरा जाळून टाकलाय. तर चला मित्रांनो घरी चाललोय. बघितलात साधारण मासे पकडले ना गंप्यान, तर असंच आलो होतो मजा मजाकमध्ये. तर ती मंडळी आपली आली होती ना, त्यांना भेटायचं होतं ॲक्च्युली, म्हणूनच आलो होतो खास. तर बोललो fishing पण करूया, इकडे येणारच आहोत तर. तर थोडेसे मासे पकडले गंप्यान, तर आता घरी जाऊया, उद्या वगैरे भेटूया. चला तर मित्रांनो 7:30 झालेत आणि आपण आलोय गरवायला समुद्रावरती. बऱ्याच दिवसानंतर मॉर्निंग fishing ला आलोय. सध्या थंडी जास्त आहे त्याच्यामुळे येत नाही. तर आपला सबस्क्रायबर मित्र आहे त्याच्यासोबत आलोय आज गरवायला. बघूया काय लागतंय का इकडे. तर हा शशांक आहे, तर ह्याच्यासोबत गरवायला आलोय आज. तर बघूया काय लागतंय का. तर इकडे मस्त स्पॉट आहे, तांबोशी वगैरे किंवा एखादा गोबरा वगैरे उचलेल असा स्पॉट आहे. खडप आहे सगळं पाण्यात. तर बघूया, शिंप ट्राय करून बघूया आधी थोडा वेळ, नंतर मग इम्पोस्टर वगैरे मारून बघू. काय वापरतोय? 10 ग्रॅमची प्लेट. बघ मारून कोकर बिकर छोटी उचलेल. चला मित्रांनो बराच वेळ कास्टिंग केली पण काय स्ट्राईक नाही. सध्या माशांची ॲक्टिव्हिटी कमीच आहे, खाडीत पण समुद्राकडे पण सगळीकडेच.
तरी बघा मित्रांनो तोड आहे. गेल्या वर्षी आपण बऱ्याच तोडे काढल्या होत्या देवगडमधून. तरी बघा, पण इकडे कशी माहिती आहे पद्धत वेगळी आहे जरा काढण्याची. डायरेक्ट खोदूनच काढली आहे नाही, होल असतात तोडायचे. साईज बघा कसले.
दुसरा
तर आपण कसं तार घालून काढायचो तिकडे, गेल्या वर्षी काढलेले भरपूर. हे बघ ते एक होल बघितला आहे. असा तोडायचा होल असतो हा बघा इथे एक. हा त्याला खोदून बघायचं डायरेक्ट. नाही सापडला तर नाही सापडत ना कधी कधी. ओके, म्हणजे तार आपण घालून काढतो ना ते कन्फर्म असतं आतमध्ये तोडे आहे. हे बघा अशी ओपन असते, ह्याच्यामध्ये तार जाते आतमध्ये, मग अटकते तार की समजायचं ह्याच्यात तोडे आहे. भारी शिंपला आहे तो एकदम. कधी कधी जवळ असते, कधी कधी खूप खोल असते. हाय काय नाही, कधी कधी खूप खोल असते. हे बघा अशी मेहनत वाया जाते कधी कधी, त्याच्यामुळे तार घालून काढलेलं बेस्ट सगळ्यात. हे सगळे होल मग चेक करतो काय <laughs> खोदून खोदून? होय, मग फेल भरपूर जात असतील ना,
जातात.
पण बऱ्यापैकी असतो होय ना, बऱ्यापैकी होलामधून असतो. ह्याच्यात आहे म्हणतो. मोठी साईज आहे रे ही पण, ही पण मोठी साईज आहे. ही बघा, ही पण खतरनाक साईज भेटली. मासो नाही भेटलो पण थोडे तरी बघूया. हे बघा हे डायरेक्ट खोदतात. अजून पण ह्याचे पंटर असतात छोटे, पण ते नाही आलेत आज. कितवीला आहे तू? 9वीला आहे. आता बघतो आणि मी खोदून बघतो. हा मला बीळ दाखव. बरंच खोदावं लागतं कधी कधी ना मित्रांनो, 2 फूट आत पण असते खूप खोल खाली, कधी कधी जवळ असते. लागली लागली.
खडपा खडा काय बाजूला.
तेच दगड असतात ना साईडनं साईडनं. अरे वा जबरदस्त साईज, मोठ्या मोठ्या साईजचे आहेत रे इकडे.
इकडे मोठं तिकडे पण काढायला येत नाही.
साईज बघा कसली आहे. हे बघा कसली साईज आहे.
एक बीळ खोदून बघूया मित्रांनो. आणि वाळू ना कडक आहे, बरीच कडक आहे, म्हणजे तुम्ही 5-6 खड्डे मारलात ना की बोटं दुखायला लागणार, सवय नसली तर. लागली. तुला कसं माहिती आहे ना रे, मी कसं आडतीर खोदलं असणार कुठे पण.
फुटलेलीच आहे बघा, त्याच्या अगोदर आडून आलेलं वाळूतूनच काढला.
हा बघा अजून एक पीस भेटला, ते ठेवूया. 4 पीस भेटले बघा. हा बघा, हा इथे छोटा होल दिसतोय, हा बघा, आणि इथे एक आहे, बघूया खोदून. त्याच्यामध्ये खोदतो काय सेंटरला?
काय काय जण एका साईडला पण खोदतात एका बिळाला, आम्ही मम्मी मध्ये खोदतो.
हां हां
मध्ये खोदत कसं दोन्ही बाजूचे एकत्र येतात ना,
बरोबर. दोन नाही सापडत, दोन होल असले तर.
त्या साईडला काढतो आम्ही.
हां
बाजूला दोन बिळ असली ना अशी एकत्र, ह्याच बिळातून त्या साईडला हात घालतो.
बरोबर. इकडचा एरिया आहे ना हा बघा, असं रॉक आहे त्याच्यामुळे.
बीळ केवढी नसेल तोडे केवढे बघा.
होय होय होय, छोटं बीळ होतं आणि तोडे बघ असली मोठी साईज. हा बघ इथे एक होता, हा बघ ह्याच्यामध्ये असेल मला वाटतं. हा बघ, हा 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 ते साईडला पण होल आहे बघ, तिथे असेल ना. बघूया मित्रांनो ह्याच्यामध्ये आहे काय, असेल असं वाटतं.
तोडे बघा कुठे ती
कुठे?
थांबा दाखवतो. एवढा हात आतमध्ये गेला फक्त,
<laughs> सापडली मित्रांनो, बघितलात, हे बघा
भेटली ह्याच्यात.
सापडली.
बिळाच्या तोडे केवढे
बघा मांस पण याच्यात मोठं असतं, हे बघा
लागले.
लागली. मोठा पीस आहे, अशी उपण असते बघा. एकच नंबर कडक पीस निघाला मित्रांनो. लास्ट 10वा पीस काढायचा होता आणि सापडला.
हा बघा सगळे पीस भेटले नाही बघा. इकडे ना अडतीड नाही खोदू शकत. ही बघा ही सगळी करपं दिसत आहेत, हे दगड सगळे कालवांचे आहेत, त्याच्यामुळे वाळूत पण मध्ये मध्ये करपं राहतात दडवून आणि ती मग हाताला लागू शकतात, त्याच्यामुळे सावकाश. तर हे बघा मित्रांनो मस्त पीस भेटले की 10 काढले ना, हे बघा 10 पीस काढले आणि चांगली साईज सगळ्यांची. हे बघ अजून ह्याच्यापेक्षा मोठी होते ना थोडी, थोडी ह्याच्यापेक्षा अजून मोठी भेटते, पण ही एव्हरेज साईज, ही जास्त साईज भेटते.
हम्म. इकडे भेटतात ह्याच्यापेक्षा मोठी इकडे, पण आता नाही एवढं.
तू काढून काढून संपवलंस ना. दिवाळीपासून काढता ना
कधी पण
कधी पण, पावसाळ्यातून असतात की.
असतात.
चला तर मित्रांनो तोडई पण काढले 10, आलो तो fishing साठी पण तोडही काढले. तर माशांच्या ॲक्टिव्हिटी कमीच आहे, त्याच्यामुळे आता काही मासे पकडायला जायला नको जवळजवळ माका मला वाटतं बरेच दिवस. तर शशांक होता आपल्यासोबत, fishing साठी चालवलं त्याच्यासोबत, पण त्याने एक नवीन टेक्निक दाखवली तोडई काढायची. आपण कसं तिकडे तार घालून काढतो, ही मंडळी डायरेक्ट काढते. तर चला आता कल्टी मारूया घरी, नंतर भेटू.